Maharashtra ह्या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत की पेन्शन कशी काढायची. बऱ्याच कर्मचाऱ्यांचा असा प्रश्न असतो की शेवटचं बेसिकच्या 50% म्हणजेच पेन्शन, तर तसं नाही. तर काय आहे प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला शेवटचं बेसिक आपल्याला माहीत पाहिजे, त्या बेसिकवरूनच आपल्याला रक्कम काढता येते, पेन्शनची रक्कम आपल्याला काढता येते. तर आपण एका कर्मचाऱ्याचं बेसिक घेतलेलं आहे की 77,800. तर 77,800 ह्याचं सूत्र काय आहे की 50% आपल्याला पेन्शन बेसिक काढायचे आहे ह्याच्यावरती, म्हणजे 77,800च्या निम्मं आपल्याला 50% करायचं आहे. त्याचं सूत्र आहे की शेवटचा मूळ पगार भागिले 2, म्हणजेच त्याचं बेसिक येईल की 77,000 भागिले 2 बरोबर 38,900 रुपये आपलं पेन्शनचं बेसिक आलं. तर त्या बेसिकवरून आपल्याला विक्रीची रक्कम काढायची, म्हणजेच 40% विक्रीचा दर आहे, म्हणजे आपल्याला 40% पेन्शन हा विक्री करावं लागते. त्यासाठी आपल्याला 38,900 गुणिले 40 भागिले 100 बरोबर 15,560 ही विक्रीची रक्कम आपल्याला आलेली पाहायला मिळते. तर त्यातून आपल्याला ही रक्कम 15,560 ती पेन्शन बेसिकच्या रकमेतून वजा करायची, म्हणजेच 38,900 ही बेसिक पेन्शन आहे, त्याला वजा 15,560 केल्यानंतर जी पेन्शनची रक्कम येते विक्री केल्यानंतरची ती 23,340 ही आपली पेन्शनची रक्कम झाली विक्री केल्यानंतरची. त्यानंतर आपल्याला महागाई भत्ता ॲड करायचा आहे की 23,340मध्ये महागाई भत्ता आपल्याला ॲड करावा लागणार आहे. चालूचा महागाई भत्ता हा 55% आहे, त्याप्रमाणे आपण महागाई भत्ता हा मूळ पेन्शन बेसिकच्या रक्कमेवरच आपल्याला धरला जातो. म्हणजे मूळ पेन्शनची रक्कम आपली 38,900 आहे विक्री करायच्या आधीची रक्कम, म्हणजेच मूळ पेन्शनचं बेसिक 38,900 ह्या रकमेलाच 55% आपल्याला महागाई भत्ता जोडायचा आहे. तर 38,900 गुणिले 55 भागिले 100 बरोबर महागाई भत्त्याची रक्कम आपल्याला आलेली आहे की 21,395 रुपये. ही रक्कम जी आहे ती मूळ बेसिक पेन्शनच्या रक्कमेवर काढलेली आहे आपण. तर फायनल आपल्याला पेन्शन काय मिळेल ते आपण पाहणार आहोत की 23,340 ही पेन्शनची रक्कम आहे जी विक्री केल्यानंतरची आपल्याला आलेली आहे ती 23,340 प्लस मूळ पेन्शन जे आहे शेवटच्या बेसिकच्या 50% आपल्याला मूळ पेन्शन आलेली आहे विक्री करायच्या आधीची, तर ती रक्कम आपण महागाई भत्ता धरलेला आहे. तर 23,340 ही पेन्शनची रक्कम आपल्याला विक्री केल्यानंतर आपल्याला आलेली जी रक्कम आहे 23,300 अधिक महागाई भत्त्याची जी रक्कम आहे 21,395, त्याला 21,395 बरोबर फायनल पेन्शन रक्कम आपली आलेली आहे ती 44,735 ही आपली फायनल पेन्शन आहे जी पेन्शन विक्री करून आपल्याला मिळालेली आहे. ही आपली फायनल पेन्शन गृहीत धरली जाते. ह्याच कॅल्क्युलेशनच्या आधारे आपण आपलं बेसिक हे करून ह्या पद्धतीनं आपण फायनल पेन्शन काढू शकता. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हे पाहणार आहोत की कुटुंब पेन्शन आणि पेन्शन विक्रीची रक्कम किती मिळू शकते, ह्या पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट्स आपल्याला मिळत राहतील. धन्यवाद.